नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बंद्यांना कैदीविषयक सहाय्य, शारीरिक मानसिक आरोग्य सेवा तसेच कौशल्याधारित प्रशिक्षण देऊन त्यांच्यात मूलगामी परिवर्तन घडविण्यास निश्चित मदत होईल. या दृष्टिकोनातून किशोर सुधारालय नाशिक या संस्थेस डॉक्टर जालिंदर सुपेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक, कारागृह नाशिक विभाग नाशिक यांनी भेट देऊन सुरक्षेच्या दृष्टीने बंद्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याकरिता मुख्यालय पुणे यांच्याकडून बसवण्यात आलेल्या एकूण शहाऐंशी नग सीसीटीव्ही कॅमेरा, नियंत्रण कक्ष तसेच बंदी वापरत असलेल्या कैदी विछायती निर्जंतुक व स्वच्छ राहावेत व त्यातून कोणतीही आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ नयेत याकरिता पंधरा किलो क्षमतेचे वॉशिंग मशीन तसेच मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्या वाचनात वाढ व्हावी याकरिता ई लायब्ररी असे एकूण तीन उपक्रमांचे महोदयांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेले आहे. सदरील कार्यक्रमात श्रीमती अरुणा मुगुटराव, अधीक्षक नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह, विलास साबळे, प्राचार्य किशोर सुधारालय नाशिक, प्रवीण विभांडिक, तुरुंगाधिकारी श्रेणी दोन, रवींद्र कोष्टी, स्वीय सहाय्यक कारागृह उपमहानिरीक्षक नाशिक विभाग नाशिक, विठ्ठल उगलमुगले, वरिष्ठ लिपिक कारागृह उपमहानिरीक्षक नाशिक विभाग नाशिक, किशोर सुधारालय नाशिक येथील डॉक्टर सोनल बैरागी, वैद्यकीय अधिकारी, श्रीमती अहिरे बाडिले, वरिष्ठ लिपिक, सुभाष गोरडे, गृह पर्यवेक्षक, जाधव गुरुजी, वाडिले गुरुजी, छगन पाटील, सुभेदार रमेश मुंगसे, सुभेदार जगदीश पाटील, रक्षक व इतर सर्व कर्मचारी हजर होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
आज या ठिकाणी मी बोस्टल स्कूल नाशिक या ठिकाणी भेट दिलेली आहे. या ठिकाणी सी सी टी व्हीच्या कंट्रोल रूमचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वॉशिंग मशीनचं देखील उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि हे लायब्ररीचं देखील उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे आमचे इनमेट्स आहेत त्यांना जास्तीत जास्त चांगली सुरक्षा देण्यासाठी सी सी टी व्हीची गरज होती. त्याचबरोबर त्यांना जे काही त्यांचे कपडे किंवा इतर हे त्यासाठी वॉशिंग मशीनची आवश्यकता होती आणि प्लस त्यांना जे काही शिक्षणासाठी आवश्यक आहे त्यासाठी ही लायब्ररीची गरज होती. त्या तिन्ही गोष्टी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर भविष्यकाळामध्ये नाशिक विभागासाठी आम्ही एक ट्रेनिंग सेंटर देखील या ठिकाणी ट्रेनिंग हॉल सुरू करणार आहे. त्याचं देखील आज पाहणी केलेली आहे. त्या ठिकाणी देखील पन्नास कॉम्प्युटरचे एक सुसज्ज लॅब आम्ही करणार आहोत. त्या माध्यमातून आमचे जे या विभागातले अधिकारी कर्मचारी त्यांना ई प्रिझनसारखी प्रणाली आहे किंवा इतर जे काही त्यांचे रिफ्रेशर कोर्सेस आहेत त्या सगळ्यासाठी देखील ट्रेनिंगची सुविधा साधारणपणे पंधरा ते वीस दिवसामध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. या ठिकाणी परिसर खूप चांगला आहे, त्याचं त्यांनी नीटनेटकं ठेवलेलं आहे, स्वच्छता चांगली ठेवण्यात आलेली आहे. त्यांचे जे काही इतर काही छोटे मोठे प्रश्न आहेत ते देखील लवकरच मार्गी लावले जातील.